सातत्याने वाढणारी लोकसंख्या आणि शहरातील वाहनांच्या संख्येत झपाट्याने वाढ होत असल्याने पार्किंगचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे बेलापूर येथे नवी मुंबई महापालिकेचे बहुमजली पार्किंग अंतिम टप्प्यात असताना महापालिकेने शहरातील पार्किंगच्या समस्येवर उपाययोजना म्हणून वाशी रेल्वे स्थानक तसेच बेलापूर रेल्वे स्थानकाजवळ उपलब्ध भूखंडांवर पार्किंगची सुविधा निर्माण करण्याचे नियोजन केले आहे. सेक्टर 15 CBD Belapur येथे 690 चौरस मीटर क्षेत्रफळाच्या भूखंडावर तसेच सेक्टर 30A Vashi येथे हॉटेल तुंगा समोर 11,300 चौरस मीटर क्षेत्रफळाच्या भूखंडावर वाहनतळ विकसित करण्याचे नियोजन करण्यात येत असून या दोन्ही वाहनतळांची जागा रेल्वे स्थानकांजवळ आहे. या दोन्ही भूखंडांचे तात्काळ सर्वेक्षण करून जलद कार्यवाही करण्याचे निर्देश पालिका आयुक्तांनी अभियांत्रिकी व मालमत्ता विभागांना दिले आहेत. तसेच या दोन्ही भूखंडांवर नियोजित दोन्ही वाहनतळ शासन आणि खासगी संस्था भागीदारी तत्वावर विकसित करण्याचे देखील नियोजन आहे. यासोबतच नवी मुंबई महापालिकेने बेलापूर सेक्टर 15 येथे बहुमजली पार्किंग सुविधा तयार केली असून या बहुमजली वाहनतळ इमारतीमध्ये 476 चारचाकी तर 121 दुचाकी वाहने उभी करण्याची सुविधा आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.